नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सरसकट कर्जमाफी पाहिजे का तुम्हाला? तर चला नागपूरला. दिवाळीच्या आधीच शेतकऱ्यांचे अतिवृष्टी, ढगफुटी, ओला दुष्काळ यामुळे पिकांचे, शेतांचे आणि जमिनीचे अतोनात नुकसान झालेले आहे आणि सरकारने आपल्याला वाऱ्यावर सोडले आहे. सरकारने सरसकट कर्जमाफीचे आश्वासन देऊनही पाळले नाही, आपल्याला दिवसाढवळ्या फसवण्यात आलं. त्याचबरोबर MSPच्या 20% अनुदान असेल, नमो आणि PM किसानचे 12,000चे 15,000 असो, खतावरील SGST माफ करतो, यासह अनेक आश्वासनं सरकारने आपल्याला दिलेली आहे. शेतकऱ्यांना जाहीरनाम्यामध्ये दिलेली जी काही आश्वासनं आहेत ती एकही पाळली गेलेली नाही. उलट सरकारमधील लोकच शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळून जखम आणखी मोठी करत आहेत. अशातच शेतकरी देशोधडीला लागलेला असताना सरकारने 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, पण ते अगदी आजपर्यंत दिवाळीपूर्वी देतो म्हणून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत. विशेष म्हणजे गेल्या काळामध्ये शेतकऱ्यांनी जे त्यांच्या शेतातली सोयाबीन असेल, मका असेल, ती ओली होऊ नये म्हणून विकून टाकली आणि आत्ताशी कुठंतरी हमीभाव केंद्र सरकार सुरू करताय. मग हे शेतकऱ्यांना मदत करताय की व्यापाऱ्यांना, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. सरकार शेतकऱ्यावर अन्याय करण्याची एकही संधी सोडत नाही. आश्वासनं तर देऊन टाकता आणि पाळायची असल्यास ही आपली फसवणूक करतात आणि यासाठीच आपल्याला लढा उभा करणं गरजेचं आहे. आणि शेतकरी लढा उभा करायचा म्हणल्यावर कोण उभा करणार? तर याच्यावर एकच उत्तर आहे, शेतकऱ्यांचे फायर ब्रँड नेतृत्व बच्चुभाऊ कडू. होय, बच्चुभाऊ कडूच. कारण यांनी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, मेंढपाळ, दिव्यांग आणि इतर वंचित घटकांसाठी मोठा लढा उभा केलेला आहे आणि त्यांच्या या लढ्याला साथ देण्यासाठी आपण महाराष्ट्रातील सर्व शेतकरी नागपूरला जमायचं आहे. तारीख आहे 28 ऑक्टोबर 2025. ठिकाण आहे कापूस संशोधन केंद्राच्या बाजूचे मैदान, परसोडी वर्धा रोड, जामठा, नागपूर. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता नाही तर कधीच नाही, हीच ती योग्य वेळ आहे. आपण सगळ्यांनी जमायचं आहे आणि या लढ्यामध्ये सामील व्हायचं आहे. या महाएल्गार लढ्यामध्ये आपण सगळ्यांनी सामील होऊन आपल्याला दिलेली जी आश्वासनं आहेत ते सरकारला जागा करून आपल्या पदरात आपल्याला पाडून घ्यायचं आहे. त्यासाठी नक्की आपण नागपूरला 28 ऑक्टोबरला जमायचं आहे. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.